प्रशासकीय सेवेत उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचे कर्तव्यदक्ष प्रकल्प अधिकारी प्रदिप देसाई यांना आंबेगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने उत्कृष्ट प्रशासकीय अधिकारी पुरस्कार प्रदान करण्यात आला. मंचर येथे आंबेगाव तालुका पत्रकार संघ आयोजित एक दिवसीय कार्यशाळेत राज्याचे माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या शुभ हस्ते सन्मानचिन्ह देऊन त्यांना गौरविण्यात आले. प्रकल्प अधिकारी प्रदिप देसाई यांनी केवळ 7 महिन्यापूर्वी चार्ज हाती घेतला व आदिवासी प्रकल्प कार्यालयाअंतर्गत 3 जिल्ह्यांमध्ये एकूण 23 आश्रमशाळा आहेत. या सर्व आश्रमशाळांमध्ये आता रात्री 10 वाजेपर्यंत अभ्यासिका चालू असते. पूर्वी आश्रमशाळेमध्ये शिक्षक राहत नाहीत, व्यवस्थित शिकवले जात नाही अशा तक्रारी त्यांना आल्या होत्या. परंतु गेल्या 7 महिन्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत शिक्षक शिकवण्याचे काम करत आहेत. याचे जीपीएसचे फोटो पण आहेत. दररोज रात्री 9 नंतर सर्व मुख्याध्यापकांद्वारे जीपीएस जिओ टॅगिंगचे फोटो व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवले जातात. जुन्नरमधील निखिल कोकाटे या युवकास अवघ्या 3 महिन्यातच प्रस्ताव सादर करून आफ्रिकेतील सर्वोच्च शिखर मंजूर झाले. त्या ठिकाणी जाण्यासाठी अर्थसहाय्य केले. पुणे जिल्ह्यातील हा पहिलाच आदिवासी युवक आहे. तसेच गोरगरीब शेतकरी आदिवासी नागरिकांच्या शेतातील स्ट्रॉबेरीला चांगला भाव देत स्वतः सेंट्रल किचनसाठी त्यांची स्ट्रॉबेरी खरेदी केली आहे. आदिवासींच्या उन्नतीसाठी प्रदिप देसाई यांचे योगदान महत्त्वाचे ठरत आहे. त्यामुळे आंबेगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी प्रकल्प अधिकारी प्रदिप देसाई यांनी पत्रकार संघाचे आभार मानले आहे. माझ्या कार्याची दखल घेतली, निश्चितच ही प्रेरणा असून अजून जोमाने मी काम करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
ऑगस्ट 2024मध्ये, म्हणजे जवळजवळ 7 महिन्यापूर्वी या प्रकल्पात जॉईन झालो आहे. त्यावेळेला आश्रमशाळांची असलेली परिस्थिती लक्षात घेता आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांच्यावरती आणि शिक्षणावरती जास्त लक्ष देणं हे मला आवश्यकता वाटली आणि ती प्रायोरिटी लक्षात घेऊन आम्ही 100 दिवसांचा उपक्रम त्यावेळेला आखला होता. आपला आदिवासी विद्यार्थी कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती, शिक्षण सगळ्या क्षेत्रात भरारी मारणं आवश्यक आहे, म्हणून आम्ही 100 दिवसांच्या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांच्यावरती लक्ष दिलं. त्यांचं वाचन, लेखन, गणिती प्रक्रिया, मनन, चिंतन ह्या सर्व गोष्टींमध्ये मुलांना आम्ही तयारी घेतली. यासाठी दररोज रात्री 10 वाजेपर्यंत आमची रात्र अभ्यासिका देखील सुरू झाली. आमच्या आश्रमशाळेवरती बरेच गोष्टींचा ब्लेम होत होता की शिक्षक मुख्यालयी राहत नाहीत, शिकवत नाहीत, परंतु निश्चितच या 100 दिवसांच्या उपक्रमामध्ये हे चांगले बदल आम्हाला झालेले दिसून येत आहेत. आश्रमशाळेतल्या बदलांबरोबर आम्ही ह्या भागातला आर्थिक विकास साध्य करण्याच्या अनुषंगानं भीमाशंकरच्या परिसरातील आदिवासी शेतकऱ्यांना स्ट्रॉबेरी लागवडीसाठी अर्थसहाय्य केलं होतं. माननीय आमदार दिलीप वळसे पाटील साहेबांच्या कल्पक प्रेरणेतून ही फार छान योजना आम्हाला राबवता आली आणि खरंच त्याचे चांगले परिणाम आम्हाला मिळाले. इथं चांगल्या प्रमाणावरती स्ट्रॉबेरी उत्पन्न आलं लोकांचं, परंतु त्याला बाजारपेठ कुठं मिळणार हा फार मोठा त्यांच्यासमोर प्रश्न होता. तर सर्व शेतकऱ्यांनी आम्हाला विनंती केली की या बाबतीत काय करता येईल. तर प्रकल्प कार्यालयानं, आदिवासी विकास विभागाने ही सर्व स्ट्रॉबेरी 190 रुपये प्रति किलो या दराने ती विकत घेतली आणि ही खरेदी केलेली स्ट्रॉबेरी आपण आपल्या आश्रमशाळेतल्या मुलांना दिली. हा राज्यातला असा अभिनव प्रकल्प पहिल्यांदाच होता आणि ह्यातून दुहेरी उद्देश साध्य झाले. लोकांना, आपल्या आदिवासी बांधवांना चार पैसे पण व्यवस्थित मिळाले आणि आमच्या विद्यार्थ्यांना स्ट्रॉबेरीचं फळ देखील रीतसर खायला मिळालं चांगल्या पद्धतीने. परंतु ह्या दोन गोष्टींच्या बरोबर इथं सामूहिक वनांक असतील किंवा न्यूक्लियस बजेटच्या योजना असतील, याच्या माध्यमातून गेल्या 7 महिन्यांमध्ये मला काम करण्याची एक चांगली संधी मिळाली आणि फार आनंद वाटतोय की ह्या कामाची दखल घेऊन आंबेगाव तालुका पत्रकार संघ आहे यांनी मंचर येथे जो एक दिवसीय कार्यशाळा झाली होती, त्यामध्ये राज्याचे माजी गृहमंत्री नामदार दिलीप वळसे पाटील साहेब यांच्या हस्ते जो माझा सत्कार केला, त्यामुळे निश्चितच मी भारावून गेले. मला फार आनंद झाला की माझ्या कार्याची दखल घेतली घेतली. सर्व पत्रकार बंधूंचे मी मनापासून आभार मानतोय आणि निश्चितच ही एक चांगली प्रेरणा आहे. या प्रेरणेमुळे अजून काम करण्याला चांगली उभारी मिळेल. पत्रकार बंधूंना क्षेत्रीय भागाची पूर्ण कल्पना असते, समस्या आणि त्याचं सूत्रीकरण कसं करायचं आहे, सोडवायचं कसं हे पण त्यांना चांगलं माहिती आहे. सो या व्हिडिओद्वारे मी अपील करतोय की पत्रकार बंधूंनी प्रकल्प कार्यालयाशी थोडं समन्वय साधून त्यांचे फीडबॅक जर आम्हाला दिले तर अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला काम करता येईल.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.